नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
युवा शेतकऱ्यांच्या कुटुंबावर कोसळले आभाळभर संकट. अपघातात दोन चिमुकल्या मुलांचा मृत्यू, पती पत्नीही गंभीर. गोंडपिपरी घडोली दोन चिमुकले आईवडिलांसह आजोबांच्या गावी जात असताना कारचालकाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली अन होत्याचं नव्हतं झाले. या कुटुंबातील लहान मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा मुलगा व आईवडील गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर शनिवार तारीख एक रोजी दुसऱ्याही मुलाचा मृत्यू झाला. एका संपूर्ण कुटुंबावर संकटाचा आभाळ कोसळणारी ही घटना गोंडपिपरी धाबा मार्गावर चेक सोमलपल्ली जवळ घडली. या प्रकरणी आता पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे घडोलीसह संपूर्ण परिसरात शोकांची लहर पसरली आहे. सुधीर चौधरी वय छत्तीस हे गोंडपिपरी तालुक्यातील घडोली येथील रहिवासी आहेत. सुमन चौधरी वय तीस हे त्यांची पत्नी असून धीरज चौधरी वय पाच व विरज चौधरी वय दोन अशी त्यांना दोन मुले होती. सुधीर चौधरी हे सासूरवाडी कुडी नांदगाव आणि धाबा येथील यात्रेस चौघेही आपल्या मोटरसायकलने घडोलीवरून निघाले होते. या दरम्यान चेक सोमनपल्लीजवळ पोहता <clears throat> repeat या दरम्यान चेक सोमनपल्लीजवळ पोहोचताच समोरून येणाऱ्या कारने त्यांना धडक दिली. अपघाताची माहिती कळताच डॉक्टर किशोर पेंढारकर हे ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळावर तातडीने पोहोचले. तपासणी केली असता विरज चौधरी यांचा मृत्यू झाला होता. प्रसंगाची गंभीरता लक्षात घेता तिघांना चंद्रपूरच्या सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. वडील सुधीर व आई सुमन हे गंभीर जखमी झाले. त्यांचे पाय तुटले असून डोक्यालाही गंभीर इजा झाल्याने ते बेशुद्ध झाले. मुलगा धीरज यांची गंभीर अवस्था लक्षात घेता त्याला पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्यात आले, पण प्रवासादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. आई वडील बेशुद्ध असल्याने त्यांना या प्रकारची माहिती कळाली नाही. Surya News twenty four मराठीसोबत ब्युरो रिपोर्ट संतोष झाडे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.